थंडीमध्ये त्वचेची काळजी घेण्यासाठी काही tips. नंबर 1, रोज सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम चेहरा कोमट पाण्याने धुवावा. नंबर 2, चेहरा धुताना फेस वॉशचा वापर करावा. नंबर 3, चेहरा धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करावा. थंड पाण्याचा वापर चेहरा धुण्यासाठी केल्याने त्वचा कोरडी पडते. नंबर 4, चेहऱ्यावर पिंपल्स आले असतील तर ते फोडू नयेत. त्यामुळे पिंपल्सचे काळे डाग जायला खूप वेळ लागतो. त्यामुळे पिंपल्स नैसर्गिकरित्याच फुटू द्यावीत. नंबर 5, खोबरेल तेलात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. हिवाळ्यात खोबरेल तेल ओठांवर लावल्यास ओठांची त्वचा कोरडी राहत नाही. नंबर 6, हिवाळ्यात त्वचा कोरडी पडते. अशा वेळेस बेसन पीठ, तांदळाचे पीठ, हळद व लिंबू रस एकत्र करून त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावावी. 10 ते 15 मिनिटांनी चेहरा धुवावा. त्यामुळे त्वचा कोरडी पडणार नाही. नंबर 7, हिवाळ्यात अंघोळीसाठी जास्त गरम पाणी वापरू नये आणि जास्त वेळ पाण्यात राहिल्याने त्वचेला भेगा पडण्याची शक्यता असते. नंबर 8, हिवाळ्यामध्ये आंघोळ करत असताना शरीराला खूप जास्त घासू नये. आंघोळ झाल्यानंतर त्वचेला मॉइश्चराईज ठेवण्यासाठी ओलसर त्वचेवरच मॉइश्चरायझर किंवा तेल लावावे. नंबर 9, हिवाळ्यात सामान्य मॉइश्चरायझर वापरण्याऐवजी ऑइल बेस्ड मॉइश्चरायझरचा वापर करावा. त्वचेला अधिक चांगले बनवण्यासाठी तुम्ही खास रात्री लावण्यासाठी बनवलेले डीप मॉइश्चरायझर देखील वापरू शकता. नंबर 10, हिवाळ्यात तुम्ही जेव्हा बाहेर पडाल तेव्हा मॉइश्चरायझरबरोबरच त्वचेला सनस्क्रीन लावावं, कारण सनस्क्रीन तुमच्या त्वचेची अतिरिक्त सूर्यकिरणांपासून सुरक्षा करून त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते. नंबर 11, त्वचा हायड्रेट करण्यासाठी इसेन्शियल ऑइल नेहमीच मदत करतात. लव्हेंडर ऑइल, खोबरेल तेल, प्राईमरोज ऑइल यासारख्या इसेन्शियल ऑइलचा वापर करावा. नंबर 12, थंडीच्या दिवसात ओठ मऊ ठेवण्यासाठी कोरफड, साखर, नारळाचं तेल, हळद, दूध आणि बदाम तेल आणि लिंबू यापासून बनवलेले स्क्रब ओठांसाठी उपयोगी ठरतात. यामधील घटक ओठांमधील कोरडेपणा कमी करतात. नंबर 13, ज्यांना चेहऱ्यावर पुरळ आहेत अशा व्यक्तींनी तज्ज्ञांच्या सल्ल्याने फेशियल ऑइलचा वापर करणे फायदेशीर ठरेल. नंबर 14. मृत त्वचा काढून टाकण्यासाठी स्क्रबरचा वापर करा. आठवड्यातून दोनदा चेहरा स्क्रब केला तरी चालेल. फक्त त्वचा जास्त कोरडी होणार नाही आणि तिचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. नंबर 15. तुम्ही गुलाब पाणी आणि ग्लिसरीन असलेली उत्पादने वापरू शकता. त्यामुळे हिवाळ्यात अशा गोष्टी निवडा ज्यामुळे त्वचा मुलायम आणि हायड्रेट राहील. नंबर 16. त्वचेला अधिक चांगले बनवण्यासाठी तुम्ही खास रात्री लावण्यासाठी बनवलेले डीप मॉइश्चरायझर देखील वापरू शकता. नंबर 17. रोज मधाचा वापर केल्याने त्वचा मऊ आणि निरोगी राहते. ॲलोवेरा ही त्वचेसाठी उत्तम मॉइश्चरायझर मानलं जातं. अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक यासह व्हिटॅमिन B1, B2, B6 आणि B12 यामध्ये आढळते, जे कोरडेपणा दूर करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. नंबर 18. हिवाळ्यात त्वचा स्निग्ध आणि कांतिमय ठेवण्यासाठी हिरव्या पालेभाज्या, मोसंबी, तूप, तीळ, गूळ, जवस, शेंगदाणे, बदाम तसेच कोशिंबिरीचे आहारातील प्रमाण वाढवावे. नंबर 19. आंघोळ करताना साबणाऐवजी बेसन पीठ, मसूर डाळीचे पीठ दुधात मिक्स करून त्याची पेस्ट बनवून त्याचा वापर करावा. नंबर 20. हिवाळ्यात रात्री झोपताना दुधाची साय किंवा तूप घेऊन त्यात चंदन टाकून मालिश केल्यानेही त्वचेला तेज मिळते. नंबर 21. हिवाळ्यात त्वचा कोरडी पडते, तर या दिवसात बेसन पीठ, तांदळाचे पीठ, हळद, लिंबू रस एकत्र करून त्याची पेस्ट चेहऱ्याला लावावी. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी चेहरा धुवावा. त्यामुळे त्वचा कोरडी पडत नाही. नंबर 22. हिवाळ्याच्या दिवसात ओठ काळे पडत असतील किंवा ओठ फुटत असतील तर टोमॅटोचा गर ओठांना लावावा. त्यामुळे ओठ मुलायम होतात, शिवाय काळे देखील पडत नाहीत. नंबर 23. थंडीच्या दिवसात जास्त गार पाणी अंगावर घ्यावेसे वाटत नाही, म्हणून आपण एकदम गरम पाण्याने आंघोळ करतो, परंतु त्यामुळे त्वचा कोरडी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त गारही नाही आणि जास्त गरमही पाण्याने आंघोळ करू नये, तर कोमट पाण्याने आंघोळ करावी. या पाण्यात मीठ किंवा बेकिंग सोडा घातल्यास त्वचा डिहायड्रेट राहण्यास मदत होते, तसेच त्वचा कोरडी न पडता चांगली राहते. नंबर 24.
हिवाळ्यात जेव्हा बाहेर पडाल तेव्हा मॉइश्चरायझरबरोबरच त्वचेला सनस्क्रीन लावावं. सनस्क्रीनमुळे त्वचेची अतिरिक्त सूर्यकिरणांपासून सुरक्षा होते आणि त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. नंबर 25. हिवाळ्यात जास्त तहान लागत नाही, मात्र त्वचेमधील आर्द्रता कायम ठेवण्यासाठी पाण्याचा भरपूर प्रमाणात वापर केला पाहिजे. कमीत कमी 3 ते 5 लिटर पाणी पिणे गरजेचे असते. नंबर 26. हिवाळ्यात त्वचेची निगा राखताना शक्यतोवर ब्लीच टाळावे. नंबर 27. कोरडी त्वचा थंडीमध्ये जास्त सुरकुतलेली दिसते. अशावेळी मध आणि लिंबू रस किंवा साखर आणि लिंबू रसाने स्क्रब करावा. धन्यवाद.